खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी स्वप्नील काशीकरच्या ऑफिसमधून स्थानिक गुन्हे शाखेने केला मोठा शस्त्रसाठा जप्त. दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी चंद्रपूर शहरातील पोलीस स्टेशन रामनगर हद्दीतील अरविंद नगर परिसरातील सात आठ इसमांनी मिळून शिवा वझरकर या इसमाची धारदार शस्त्राने वार करून हत्या केली होती. त्यामुळे चंद्रपूर शहरात एकच खळबळ माजली होती. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांनी स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांच्याकडे सोपविला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी वेगवेगळे पथके तयार करून सदर गुन्ह्यातील आठ आरोपींना अटक केली होती. सदर गुन्ह्यातील अटक आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध विरुद्ध विविध गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा आरोपी हे पोलीस कस्टमी कस्टडी रिमांडमध्ये असून यातील मुख्य आरोपी स्वप्नील काशीकर याचा रेतीचा तसेच ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. यातील मृतक हा यापूर्वी स्वप्नील काशीकर याच्याकडेच ठेकेदारीचे काम करायचा. पुढे चालून वर्चस्वाचा तसेच पैशाचा व्यवहार कारणावरून स्वप्नील काशीकर याच्या ऑफिसमध्ये समोरील मोकळ्या जागेत सदर खुनाचा गुन्हा घडून आला. पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान स्वप्नील काशीकर याच्या ऑफिसची झडती घेतली असता त्याच्या ऑफिसच्या सोफ्यामधून एक लोखंडी तलवार, एक एअरगन, ऑफिस टेबलच्या खाली एक लोखंडी तलवार, एक स्टीलचे खंजीर असा मोठा शस्त्रसाठा मिळून आला. सदरचा शस्त्रसाठा पंचनामा ताब्यात घेण्यात आला असून शस्त्रसाठा कुठून आणला याबाबत आरोपीकडून सखोल चौकशी सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस नि- अधीक्षक मुकम्मा सुदर्शन <clears throat> Chandrapur, upper police अधीक्षक रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावर करीत आहेत. Khabar Maharashtra news, Chandrapur.